हे आम्ही घरगुती बनवलेला मसाला आहे. चिकन थाळी 99 रुपये आणि चिकन स्पेशल थाळी 160 रुपयाला ठेवलेली आहे. चिकन थाळीमध्ये 4 पीस चिकन, गावरान पद्धतीचा बनवलेला कंदुरीचा रस्सा, कांदा लिंबू, उक्कड सूप आणि बाजरी भाकरी, भाकरी राईस रस्सा हा अनलिमिटेड आहे. 160 रुपये चिकन थाळी स्पेशल आहे. तर ह्या चिकन थाळी स्पेशलमध्ये 4 पीस चिकनचे येतात, 3 पीस फ्राय येतात, चिकन उकडचा सूप येतो, एक बॉईल अंडा येतो आणि एक बोंबील सुकट म्हणून आहे. यामध्ये पण बाजरी भाकरी राईस आणि रस्सा हा अनलिमिटेड आहे. नमस्कार, मी पंडितराव शिंदे, मी हॉटेल मेजवानीचा मालक. आपलं हॉटेल महाराणा प्रताप चौक बजाजनगर येथे आहे. इथे येण्याचा पत्ता असा आहे, अष्टविनायक हॉस्पिटल रोड, छत्रपती संभाजीनगर, वाळूज MIDC, Bajajnagar. तर आपलं हे मेजवानी हॉटेल हे कंदुरी स्पेशल म्हणून ओळखलं जातं. आम्ही तसे 4 वर्षापासून हॉटेल लाईनमध्ये आहे, परंतु कंदुरी हॉटेल हे 1 महिन्यापासून आम्ही चालू केले आहे आणि यामध्ये स्वस्त आणि मस्त, सर्वांना खिशाला परवडेल आणि पोटाला पण परवडेल या पद्धतीनं आम्ही हॉटेल चालू केलं आहे. आम्ही चिकन थाळी 99 आणि MUTTON थाळी 199 रुपये, अनलिमिटेड बाजरी भाकरी रस्सा राईस. तर पुढे दाखवूया आम्ही इथे बोकड कापून कशा पद्धतीने कंदुरी बनवत आहोत. चला तर दाखवूया तुम्हाला. आम्ही असे बोकड कापून जेवढे 1 2 3 लागन त्याप्रमाणे बोकड कापून पुढील त्याची प्रक्रिया करतो आणि ग्राहकाला चांगल्या पद्धतीचं जेवण देण्याचा प्रयत्न करतो. कमीत कमी दिवसाला 3 ते 4 बोकड आम्हाला कंटिन्यू लागतात. चला तर तुम्हाला आपलं हॉटेल दाखवतो. ह्यो आपला नाईटला जेवण्यासाठी रेस्टॉरंटचा एरिया आहे आणि आतमध्ये इथे रेस्टॉरंट आहे. तर यामध्ये कमीत कमी 40 ते 50 लोक बसण्याची व्यवस्था आहे आणि इथे आपल्याकडे बर्थडे पार्टी यासाठी पण उपयोग केला जातो. इथे आता एक पातेलं आमचं भाजीचं संपलेलं आहे, तर दुसऱ्या पातेल्याची प्रोसिजर चालू आहे. त्या पद्धतीने आम्ही बनवत आहोत. ही कांदा पेस्ट, हे आम्ही घरगुती बनवलेला मसाला आहे. हा पण आम्ही घरगुती बनवलेला हिरवा मसाला आहे व आम्ही घरगुती पद्धतीने आणि आमच्या घरच्यांनी बनवलेल्या मसाल्यामध्ये ही भाजी बनवतो. ही अशा पद्धतीने भाजी बनवतो. जसे आपण यात्रेला किंवा जत्रेला जेवण बनवतो त्या पद्धतीने हे जेवण बनवलं जातं. हे जेवण बनवण्याची पद्धत ही आमच्याकडं फार गावरानप्रमाणे आपण जेवण बनवतो. यामध्ये घरगुती बनवलेले मसाले हे सर्व आपण यूज करतो. यामुळे पोटाला कसलाही त्रास होत नाही आणि जिभेला मात्र चांगली चव येते. यामुळे आम्ही जेवण बनवतो आणि हे जेवण हे सर्व ग्राहकांसमोर आपण पाहता याप्रमाणे बनवलेलं आहे. आता एक पातेलं संपलं, दुसरं पातेलं आपण बनवायला घेत आहोत. आणि ह्या जेवणामुळे कमीत कमी आमच्याकडून छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, वैजापूर, TV centre, Kannada लांबून लांबून लोक जेवणासाठी येतात आणि इथे कामगार वसाहत असल्यामुळे इथे पण बरेच लोक आणि फॅमिली आमच्याकडे जेवणासाठी येत असतात.
तर याप्रमाणे ही वाळूज MIDC कामगार वसाहत असल्यामुळे खिशाची काळजी म्हणून आम्ही एक थाळी 99 रुपये, चिकन थाळी 99 रुपये आणि चिकन स्पेशल थाळी 160 रुपयाला ठेवलेली आहे. तर चिकन थाळीमध्ये 4 पीस चिकन, गावरान पद्धतीचा बनवलेला कंदुरीचा रस्सा, कांदा लिंबू, उक्कड सूप आणि बाजरी भाकरी, भाकरी राईस रस्सा हा अनलिमिटेड आहे आणि 160 रुपये चिकन थाळी स्पेशल आहे. तर ह्या चिकन थाळी स्पेशलमध्ये 4 पीस चिकनचे येतात, 3 पीस फ्राय येतात, चिकन उकडचा सूप येतो, एक बॉईल अंडा येतो आणि एक बोंबील सुकट म्हणून आहे हे पण येतं. यामध्ये पण बाजरी भाकरी राईस आणि रस्सा हा अनलिमिटेड आहे. MUTTON थाळी ही 199 रुपयाला आहे. 199मध्ये 4 पीस मटनचे, रस्सा, उकड सूप आणि बाजरी भाकरी राईस रस्सा हा अनलिमिटेड आहे. तसेच 299 रुपयामध्ये MUTTON स्पेशल ही थाळी आम्ही देतो. यामध्ये 4 पीस मटनचे, 3 पीस फ्रायचे, एक बॉईल अंडा, बोंबील सुकट आणि दुसरं उक्कड येतं, उक्कड रस्सा येतो. यामध्ये पण बाजरीच्या भाकरी, रस्सा आणि राईस हे अनलिमिटेड ठेवले जाते. त्याप्रमाणे आमच्याकडे व्हेजमधून शेवगा थाळी स्पेशल 99 रुपये अनलिमिटेड या पद्धतीने पण आपण ठेवलेले आहे. आपल्या हॉटेलचा पत्ता आहे हॉटेल मेजवानी, अस्सल गावरान चव, वाळूज MIDC, Maharana Pratap चौक, छत्रपती संभाजीनगर. इकडे येण्याचा पत्ता असा आहे, अष्टविनायक हॉस्पिटल रोड, वाळूज MIDC, Chhatrapati Sambhajinagar.